ठाण्यातील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर तीव्र शब्दामध्ये आरोप केलेत. एम एम आर डी एच्या एका प्रकल्पाचा उल्लेख करत त्यांनी सांगितलंय की तेराशे कोटींचा खर्च वाढून सत्तावीसशे कोटींवरती कसा पोहोचला, याबाबत जाब विचारला पाहिजे. परवानगीशिवाय वर्क ऑर्डर कशी दिली गेली, हा गंभीर प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. नवयुग या वादग्रस्त कंपनीला टेंडर मिळाल्याचा उल्लेख करत त्यांनी कंपनीच्या विश्वासार्हतेवरती शंका उपस्थित केली आहे. आव्हाड यांनी ठाणेकरांसाठी पाणी प्रश्नावरही आवाज उठवला आहे. चोवीस वर्षांपासून धरणासाठी लढत आहेत, परंतु ठाण्यातील नेत्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं नाही. पाणी महत्त्वाचे की कोस्टल रोड, असा सवाल त्यांनी केला आहे. मुंब्रा येथील वादावरती प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितलं की हा लहान मुलांचा वाद असून त्यातील भाषिक किंवा जातीय रंग देऊ नये. पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती शांत करावी, असं आवाहन त्यांनी केलं आहे. दिल्लीतील परिस्थितीवर बोलताना त्यांनी सांगितलं की माणुसकीचा खून होत आहे आणि भेदभावनेने देशातील एकता धोक्यात येत आहे. मुख्यमंत्री यांनी वर्क ऑर्डर रद्द करून नवीन टेंडर प्रक्रिया राबवावी, अशी मागणी करत त्यांनी सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. महाराष्ट्र विकू नका, अशी भावनिक विनंती देखील केली आहे.
इलेक्शन फंडमुळे महाराष्ट्रात झालेली जी काही लफडी आहेत त्याच्यातली एक आहे. म्हणजे संतोष देशमुख प्रकरण बीडचं जे आहे ते इलेक्शन फंडावर झालं. ती दोन कोटीची जी वसुली आहे ती इलेक्शन फंडाची वसुली. आता जे प्रकरण आहे ठाण्यातलं, कोस्टल रोड बाळकुम ते गायमुख, ह्याच्यामध्ये पाच सप्टेंबरला एम एम आर डी यांनी याला मंजुरी देण्यात आली. पाच सप्टेंबर चोवीस, हे बघा इथे तारीख आहे पाच सप्टेंबर चोवीस. हे एम एम आर डी च्या सगळ्या हे आहेत. आधी हा रस्ता होणार होता तेराशे कोटीत, काही दिवसातच झाला तो सत्तावीसशे कोटीत. कुठल्याही परवानगी नसताना त्याची वर्क ऑर्डर देण्यात आली. साधारण महाराष्ट्राच्या एकंदर का जो कार्य पद्धती आहे त्याच्यामध्ये परवानगी दिल्यावरती वर्क ऑर्डर दिल्या जातात. परवानगी नसताना वर्क ऑर्डर देण्याची एक नवीन करप्शनची सिस्टीम सुरू केली. मोडस ऑपरेंडीच बदलली, करप्शन लक्षातच येत नाही. आधी सांगायचं शंभर रुपयाचं आहे, परवानगी वगैरे येईस तर काम होतं हजार रुपयाचं. लोकांना समजत पण नाही हजार पर्यंत कधी कसे गेले. आता हे जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये अकबर कॅम्प नावाचा एक एअरपोर्टचा एक अतिशय गुप्त असा परिसर आहे ठाण्यामध्ये, कोलशेतला. म्हणजे तिचे त्याच्यात इमर्जन्सी वॉर लँडिंगची पण सोय आहे. म्हणजे एखादं युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये जर विमानं उतरवायची असतील पटकन तर तिथे ती जागा आहे.
तेव्हा पहिल्यांदा यांनी प्रस्ताव टाकला तेव्हा पहिल्यांदा नजरात आला की ह्याच्यातनं नेव्हीने ऑब्जेक्शन घेतलं की ह्याच्यामध्ये आमच्या या परिसरालाच धोका आहे, म्हणजे उद्या काही होऊ शकतं तिथे. मग प्लॅन बदलला, हे बदललं, ते बदललं. पण माझा हा प्रश्न उपस्थित होतो की वर्क ऑर्डर आता काय दिली, अठरा तारखेला वगैरे काहीतरी वर्क ऑर्डर देऊन टाकली, अधिकारी सही कशी करतात? हा अधिकारी म्हणजे साधा अधिकारी नाही आहे, एसीएस आहे, A C S, Additional Chief Secretary of Maharashtra. M M R D A एक अशी संस्था होती की जिच्याकडे मुंबई महानगरपालिकेपेक्षा जास्त पैसा होता. आज एम एम आर डी एचा परिस्थिती अशी आहे की हातात कटोरा आलाय, कटोरा म्हणजे एकेकाळी एम एम आर डी ए लोकांना कर्ज द्यायची, लोकांना म्हणजे सगळे महाराष्ट्रामध्ये जे काही प्रकल्प असतील त्याला फंडिंग करण्यासाठी एम एम आर डी ए उभी राहायची. आज एम एम आर डी ला भीक मागावी लागते, कुणी पैसे देतं का? हा कोस्टल रोड म्हणजे फक्त आणि फक्त इलेक्शनचा फंड जमवण्यासाठी केलेला टेंडरचा प्रोसेस. त्याच्यात क्लिअर कट ऑब्जेक्शन्स आहेत, clear cut objection. M C Z M चे ऑब्जेक्शन्स आहेत, अप्रेझल कमिटीचे ऑब्जेक्शन्स आहेत, म्हणजे दिल्लीमधल्या. याची कुठलीही पूर्तता न करता आपण तेराशेचं आता सत्तावीसशेचं आणि सत्तावीसशेची वर्क ऑर्डर घेऊन टाकली. सत्तावीसशेची वर्क ऑर्डर देताना परवानगी आल्यात का? एकही परवानगी आलेली नाही. आता डिझाईनचं काम सुरू केलंय, कदाचित सॉइल टेस्टिंगचंही काम सुरू केलं असेल. आणि कोणाला मिळालं हे टेंडर? हे टेंडर मिळालंय नवयुगाला. कोण आहे नवयुगा? ज्याच्या काळामध्ये समृद्धीमध्ये एक ब्रिज पडलेला आठवतो, बांधला आणि दुसऱ्या दिवशीच पडला आणि मजूर मेले होते खाली. तो कोणाचा होता ब्रिज? नवयुगा. हिमाचल प्रदेशमध्ये एक बोगदा पडलेला आठवतो, ज्याच्यामध्ये माणसं आतमध्ये अडकलेली चाळीस पन्नास, मग ते उंदर उंदीर कुरतडणाऱ्या माणसांनी ते बरोबर कुरतडत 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 आतमध्ये गेले आणि त्या माणसांना सोडून बाहेर काढलं. नवयुगा. आणि त्याला एम एम आर डी ए आणि एम एस आर डी C जावई म्हणून वागवतात वागवतात जावई म्हणजे दोन कंपन्यांमध्ये कॉम्पिटिशन आहे, अफकॉन आणि नवयुगा. अफकॉन किंवा अफकॉन किंवा माझा काय त्या त्यांच्याशी संबंध येत नाही, पण मला मला मिळालेल्या माहितीनुसार अफकॉनला ज्या स्पेसिफिकेशन्सवर, ज्या रुल्स अँड रेग्युलेशन्स वरती काम दिलेलं आहे त्या सगळ्या डायल्यूट करून बोगद्याचंच काम नवयुगाला मिळालं. जे पुण्यामध्ये जो नवीन रस्ता तयार होतोय त्या तिथे एखादं पुण्याला ज्या पद्धतीने गाड्या जातात, उद्या हा बोगदा जर कोसळला मध्येच तर किती जण अडकायचे त्या बोगद्यामध्ये? म्हणजे तुम्ही कशाशी कॉम्प्रोमाइज करताय पैशासाठी? म्हणजे ह्याच्या आधीचे अधिकारी आणि आत्ताचे अनिल कुमार गायकवाड यांनी लक्ष द्यावं, स्पेसिफिकेशन्स बदलताय तुम्ही. एक्सपर्ट लोकांनी दिलेले स्पेसिफिकेशन्स बदलून तुम्हाला महाराष्ट्रामध्ये काय घडवायचंय? माझा अनिल कुमार गायकवाड यांना थेट सवाल आहे, थेट.